नमस्कार, मी अमृता कदम. स्पीड न्यूजमध्ये आपलं स्वागत. स्पीड न्यूजमध्ये आपण घेणार आहोत वेगवान बातम्यांचा आढावा. माथेरानमध्ये मुख्य वाहन असलेल्या घोड्यांचे गेल्या वर्षापासून पासिंगच झालं नाही, त्यामुळे अनधिकृत घोडे चालवणाऱ्यांनाही पोलिसांची संमतीच आहे. त्यामुळे घोडे पासिंग होण्यासाठी माथेरान हर हर चांगभले धनगर समाजाचे अध्यक्ष राकेश कोकळे यांनी दिला उपोषणाचा इशारा. कर्जत तालुक्यातील अत्यंत प्रतिष्ठित असलेल्या खांडपे ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाची सूत्रे राष्ट्रवादी काँग्रेसच्या नमिता सुधाकर घारे यांनी हाती घेतली, तर उपसरपंच पदाचा पदभार रवींद्र दुंदाजी पाटील यांनी घेतला आहे. सरपंच आणि उपसरपंच पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आमदार सुरेश लाड, राष्ट्रवादी महाराष्ट्र प्रदेश कमिटीचे सदस्य भगवान भोईर, राजीव सभापती नारायण डामसे, तालुका अध्यक्ष अशोक भोपतराव, नगरसेवक शरद लाड, राजेश लाड, दीपक श्रीखंडे, भास्कर दिसले आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. शिवसेना भाजप युतीचा प्रचाराचा शुभारंभ कोल्हापुरातून होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंगळवारी रात्री उशिरा मातोश्रीवर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. या भेटीत प्रचाराची रणनीती ठरवण्यात आली असून प्रचाराचा शुभारंभ कोल्हापूरच्या महालक्ष्मीचे दर्शन घेऊन करण्यात येणार आहे. सुजय विखे पाटील यांनी भाजपात प्रवेश केल्यानं अडचणीत आलेले काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांचे पक्षांतर्गत विरोधक बाळासाहेब थोरात हे आक्रमक होऊन त्यांनी विखेंना नैतिकतेची आठवण करून देत भूमिका मांडण्याची आग्रही मागणी केली. त्यामुळे विखे हे काँग्रेसशी निष्ठावान आहेत का हे पाहण्याची सर्वांनाच उत्सुकता आहे, असा बोचरा सवाल त्यांनी उपस्थित केला. एटापल्ली तालुक्यातील पुसे येथे नक्षलवाद्यांनी 4 ट्रॅक्टर जाळले. लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी ही घटना घडली. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दहशत माजवण्यासाठी नक्षलवाद्यांनी ही घटना घडवून आणण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. काटोलच्या जागेवरून शिवसेना भाजप युतीत तणाव निर्माण झाला असून युतीत ही जागा शिवसेनेच्या वाट्याला येत आहे. मागील निवडणुकीत युती तुटल्यानंतर भाजपने ही जागा जिंकली. याच भरोशावर भाजप कार्यकर्ते पोटनिवडणुकीत या जागेवर दावा करीत आहेत. युतीत ही जागा शिवसेनेची असताना अकारण वाद निर्माण केला जात असल्याने कार्यकर्त्यांनी मातोश्रीचे दरवाजे ठोठावले आहेत.